मध्य प्रदेशातून, निजामाबादातून तसेच महाराष्ट्रातून बी लोक आलेले आहेत.
बरोबर.
तर आज या मीटिंगचं महत्त्व काय जरा सांगा.
आजच्या मीटिंगचं महत्त्व हे आहे, आज नऊ जून दोन हजार चोवीस आहे. आज आजच्या एक ग्रेट दिवसमध्ये निजामाबादचे काही आमचे गेस्ट आलेले आहेत, हैदराबादचे गेस्ट आले आहेत, मध्य प्रदेश भोपाळचे बी आहे आणि उत्तर प्रदेशचे बी काही फ्रेंड आलेले आहेत, जे आमच्या पी एम आयचे विचारधाराला कबूल करतात, ते लोक आलेले आहेत. आम्ही आज बसून आम बसून जो आहे, आमचा टायटल हे आहे की reducing poverty and sharing the prosperity, की आमच्या भारताला आर्थिक ताकदवर कसं तयार करायचे याच्यासाठी आज विचार विमर्श करायचा दिवस आहे आमचा.
तर तर हे तुमची जे कमिटी आहे सरकारकडे आपले मुद्दे मांडणार का, सामाजिक जे मुद्दे आहेत?
आमचे सोशल इश्यूज, सामाजिक मुद्दे आम्ही सरकारकडून बी हल करायला सोल्युशन करायचे आहेत आणि प्रायव्हेट बी कर करू शकतात. आर्थिक स्थिती लई गंभीर आहे गावामध्ये बी, शहरामध्ये बी. यांच्यासाठी माझ्या ध्यानामध्ये आला की चला काहीतरी देशासाठी करावं, की इतका आमच्या पूर्ण देशाचा सबसे ग्रेट डेमोक्रेटिक कंट्री आहे भारत. आमच्या भारतमध्ये आर्थिक डेव्हलपमेंट पाहिजे, यासाठी माझ्यामध्ये हे ध्यान आला आणि मी पी एम I concept तयार केलो.
आर्थिक डेव्हलप म्हणजे सर्वांचे सामाजिक जे शे सामाजिक गट आहेत त्यांच्या सर्वांचा आर्थिक विकास पाहिजे, शिक्षण पाहिजे.
हा, बरोबर. आमचे पी एम आयमध्ये जे मी तुमच्या संस्थाला मी धन्यवाद करतो आणि सिद्दीकी साहेब, तुमच्या मी धन्यवाद करतो. अब्दुल भाई, you are most welcome. May God prosper you all.
धन्यवाद.
Thank you very much. Fundamental rights आम्हाला दिलेले आहे. आम्ही आम्ही सगळे मिळून, हे टीमवर्क आहे, सगळे आम्ही मिळून हे काम करणार आहे आणि सरकारची बी आम्हाला मदत पाहिजे. सरकारकडून बी आम्ही जे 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 सरकारकडून आम्हाला प्रोव्हाइड होत आहे ते करूत आम्ही.
मी स्वतंत्र पत्र महासंघ सदस्य और महाराष्ट्र चौबीस तास न्यूज चैनल से रिपोर्टर नूरुद्दीन जावेद. आज मी हैदराबाद तेलंगणा स्टेटमध्ये आहे. तहरीक माशी इन्साफ मुशा मुशावरती इजलास उर्दू घरमध्ये ठेवलेला आहे. तर त्याचे फाउंडर बानी व सदर अब्दुल माजिद अत्तार साहब से एक संवाद साधत आहे. सर, आपण हे तहरीके माशी इन्साफचा विचार कधी आला?
सर, कसं आहे, आमच्या भारत झाल्यानंतर आज जी आमची स्थिती आहे, आर्थिक स्थिती थोडी गंभीर झालेली आहे. महंगाई.
बंद.
हॅलो.
तर आज नऊ जून रोजी उर्दू घर हैदराबाद येथील तहरीक माशी इन्साफचे फाउंडर अब्दुल माजिद अत्तार साहेबाकडे संवाद साधले आहे. त्यांनी थोडक्यात हे सामाजिक जे मुद्दे आहे मायनॉरिटीचे और इतर सर्वांना त्यांचे माशी इकॉनॉमिकली पोझिशन त्यांची बेहतर व्हावे त्यासाठी ही कमिटी काम करणार. सध्या तेलंगणामध्ये त्यांची स्थापना झालेली आहे. भविष्यात त्यांच्या ऑल इंडियावर त्यांची हे कमिटी स्थापन करण्याचे विचार घेत आहे. तरी अब्दुल माजिद सत्तार साहेब, आपण महाराष्ट्र चोवीस तासाला आपण वेळ दिलेला आहे, धन्यवाद.
होते.